आजच्या व्लॉगमध्ये आज आपण सुपर टेस्टी असे आलू के पराठे म्हणजे बटाट्याचे पराठे बघणार आहे. मस्त असे न फुटता अगदी पुरणाच्या पोळीसारखे टंब फुगणारे आणि मऊ लुसलुशीत दिवसभर राहतील अशा पद्धतीचे हे आलूचे पराठे आहेत. त्यामुळे ती रेसिपी ही आणि आमच्या मायलेकीची थोडी मज्जा मस्ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या व्लॉगची सुरुवात आमच्या लड्डूच्या गोड अशा साखर झोपेपासून केलेली आहे. मस्त असं बघा, सकाळ सकाळी उठली होते आणि देवपूजेला बसणार तोपर्यंत बघते तर काय माझ्या देवपूजेच्या म्हणजे जे काय बसकर असतं त्याच्यावरती लड्डू झोपला होता, म्हणून दुसरं बसकर घेतलं, देवपूजेला बसले आणि सकाळ सकाळी छान अशी बघा देवपूजा करून घेतली. बघा देवपूजा घरातली झाली ना तर घरातलं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं आणि मनाला सुद्धा पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे पहिलं काम तर हेच असतं की देवपूजा करणं. त्यामुळे अगोदर ते केलं, आपल्या बागेतली सुंदर सुंदर फुलं आज देवाच्या चरणी आणून अर्पण केली. त्यानंतर पराठे बनवायचेत म्हटल्यानंतर छान असे बटाटे उकडायला घातले. आणि बघा पराठ्यासाठी बटाटे उकडत असताना तुम्ही जर नेहमी बटाटे उकडण्यासाठी 4 शिट्ट्या करत असाल ना तर 3च शिट्ट्या करायच्या, म्हणजे जास्त पाणी मुरलेले उकडलेले बटाटे असतील ना तर आपले पराठे फुटतात, त्यामुळे एक शिट्टी थोडीशी कमी करायची. आज पराठे बनणार होते पण दिदो आणखीन क्लासवरून आली नव्हती, मग दिदो क्लासवरून आल्यानंतर पराठे बनवणार आहे. त्यामुळे चला म्हटलं आमच्या तिघासाठी नाश्त्याला मस्त असे पोहे बनवूयात, कारण आहोंच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे आहो घरी आहेत, कृष्णा आत्ताच ट्युशनवरून आलेले आहेत. पाठीमागे घड्याळात तुम्हाला दिसतच असेल की 10 वाजत आले. त्यामुळे म्हटलं आता 12:30 वाजेपर्यंत तर काय आता थंडीचे दिवस आहेत, भुकेला काही दम निघणार नाही, त्यामुळे पोहे करण्याचं नियोजन ठरलं. पोहे करणार, त्याच्याबरोबर आज मस्त अशी बारीक शेव सुद्धा होती, त्यामुळे आजच्या पोह्यांना आपल्या चांद म्हणजे 4 चांद तर लागणारच होते. छान असे बघा मस्त आज पोहे गरमागरम बनवले. सहसा आमच्या घरामध्ये काही नाश्ता बनवला जात नाही, कारण स्वयंपाकच सकाळी 9 8:45 वाजेपर्यंत होऊन जातो. त्यामुळे मग नाश्त्याचे आयटम काही सहसा कधीतरी आठवड्यातून एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून 2-3 वेळाच बनवला जातो नाश्ता. तरी तर बघा आम्ही तिघांनी मस्त असा गरमागरम नाश्ता करून घेतला. आणि त्यानंतर बघा जवळजवळ 12 वाजत आलेत आणि म्हटलं आता दिदोईचं टायमिंग झाले, तर छान असे बघा बटाटे सगळे थंड पण झाले होते उकडलेले, मग त्याची सगळ्यांची सालं काढून घेतली. आणि दुसरी म्हणजे बटाट्याचे आपले जे म्हणजे आलूचे पराठे आहेत ते फुटू नयेत म्हणून दुसरी टीप अशी राहील. पहिली टीप तर मी तुम्हाला सांगितली, आता दुसरी टीप अशी राहील की आपली मोदक म्हणजे सॉरी आपलं जे पुरण वाटण्याची चाळणी असती ना, जे आपण पुरण वाटतो ती चाळणी घ्यायची आणि त्याच्या चाळणीतून हे बटाटे आहेत ना मॅश करून घ्यायचे. मॅशर असेल तर मॅशरनं सुद्धा तुम्ही दाबून घेऊ शकता. मी एक फुलपात्र घेतले आणि जवळजवळ 5-6 बटाटे होते, ते सगळे ना या पुरणाच्या चाळणीनं मॅश करून घेतलेत. असे मॅश केले ना तर बिलकुल एक गुठळी सुद्धा आपल्या बटाट्यामध्ये राहत नाही. आणि हेच माझं सिक्रेट आहे की माझे आलूचे पराठे बिलकुल फुटत नाहीत आणि मऊ एकदम होतात. आणि आपल्या पराठ्यामध्ये ना एकसारखं सगळीकडे जे मिश्रण असतं ना ते सुद्धा पसरलं जातं. तर इथं बघा अशा पद्धतीनं आपले बटाटे छान मॅश करून घेतले, किसणीनं वगैरे किसायचे नाहीत. त्यानंतर ही जी चाळणी दाखवते ना तुम्हाला ती पण पटकन स्वच्छ करून घ्यायची बरं का, नाही तर बटाटे किसलेली चाळणी तशीच ठेवली ना तर परत त्या होलमधले काय बटाटे निघत नाहीत, मग ते परत तुम्ही माझ्या नावाने ओरडत बसाल. म्हणून सांगितलं की हातासरशी ती चाळणी सुद्धा स्वच्छ करून घ्यायची. आता या पराठ्यासाठी आपल्याला जे वाटण लागायचं होतं तर देशी लसूण घेतलाय मुठभर, 7-8 कढीपत्त्याचे पानं, 7-8 हिरवी मिरची आणि भरपूर अशी ताजी ताजी कोथिंबीर. बघा तुमच्या घरात जर जास्त म्हणजे लहान मुलं असतील ना तर मिरची जास्त वापरू नका, बाकी साहित्य सगळं सारखं वापरलं तरी चालेल. आता कढईमध्ये ना पोहे खाण्याचे 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि जे काही वाटण बनवलंय ते वाटण सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलंय. मी याच्यामध्ये ना मोहरी जिरी वगैरे फोडणी टाकत नाही, ते जिरी आणि मोहरीनं सुद्धा आपले जे पराठे आहेत ना ते फाटले जातात. आणि आता म्हणजे 2 चिमूट हिंग आणि जिरीची पूड टाकली. अख्खी जिरी टाकण्यापेक्षा जिरीची पूड टाकायची म्हणजे आपले जे पराठ्याचं मिश्रण आहे ना ते एकदम टेस्टी लागतं. आता हे सगळं आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला आणि चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घ्यायचंय. त्यानंतर अर्ध लिंबू पिळायचंय आणि कोणताही चाट मसाला सुद्धा या मिश्रणामध्ये टाकायचाय. आणि मस्त अशी कडक कुरकुरीत अशी कसुरी मेथी आहे ना ती सुद्धा एक पोहे खाण्याचा चमचा हातावरती चोळून अशी टाकायची. तर चौथी टीप ही राहील की तुम्ही जर म्हणजे आलूचे पराठे बनवत असाल आणि असं काही टाकत नसाल ना कसुरी मेथी तर नक्की टाका.
काय ग काय लेकरू माझं, लेकरू माझं सकाळ धरून लेकरू तेलाला प्लेट घेतली मम्मी तसं आहे का नाही?
जेवलं नाही लेकरू सकाळपासून, त्यामुळे पोट आत जात.
आत गेले ग बाळ. ठीक आहे, धिंगाणा घालू नका.
उलटानं.
नाही नाही, तेल घे की पिशवी त्याच्यामध्ये. आहे का नाही बाळा?
आपा दीदी कॅडबरी घेते.
तर इथं आता अशी चेष्टा मस्करी चालली होती की ती म्हणत होती की मला खूप भूक लागली. साधारणतः 2-3 वेळा तिचा शेंगदाण्याचा लाडू, 2 वेळा पोहे खाऊन झालेत. म्हणून मी तिला चेष्टेनं म्हणत होती की लेकराची हो सकाळपासून माझ्या नाही जेवल्यामुळं हाडं हाडं आत वरती दिसायला लागलेत गळ्यापाशी, म्हणून आम्ही इथं तिघी हसत होतो. बघा मस्करीचा विषय झाला. इथं आता सगळं म्हणजे सारण थंड झालं होतं आणि जसं पुरणाची पोळी बनवताना आपण एक उंडा बनवून घेतो किंवा वाटीसारखा कणकेचा जो शेप बनवून घेतो ना तो बनवून घेतला आणि भरपूर असं जे काय आपलं सारण बनवलंय आपण इथं बटाट्याचं ते त्या उंड्यामध्ये भरलं आणि जे तोंड आहे ना ते व्यवस्थितरित्या पॅक करून घ्यायचं, म्हणजे आपला जो पराठा आहे ना तो बिलकुल फुटला जात नाही. आणि पोळपाटावरती घेताना ना थोडासा हाताने पसरवायचा, म्हणजे मिश्रण एकसारखं सगळीकडे पसरलं जातं.
आणि पराठा कोणताही करा तुम्ही, मेथीचा करा किंवा तुमच्या घरात कोणतेही पराठे आवडत असतील ना, ते बनवताना अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि कणिक सुद्धा ना खूप घट्ट नाही मळायची, थोडी पातळ अशी कणिक मळायची आणि नॉर्मल मीठ कणकेमध्ये जास्त टाकायचं, म्हणजे जे पराठे आहेत ना आपले एकदम सुपर टेस्टी असे पराठे होतात. आणि तुम्ही पुढे जाऊन बघालच की आपले पराठे ना अगदी टम्म पुरणाच्या पोळीसारखे फुगले होते, नेहमीच फुगत असतात. तुम्ही माझ्या या पद्धतीनं ना नक्की एकदा पराठे ट्राय करा आणि मला ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगा की कसुरी मेथी टाकल्यानंतर कसली मस्त आपल्या पराठ्यांची टेस्ट लागते. आणि आतापर्यंत तुम्ही व्लॉग बघत आला असाल, ही रेसिपी बघितली असेल तर आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, म्हणजे या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे छोटे मोठे बहीण भाऊ असतील ना तर त्यांच्यासोबत सुद्धा आपल्या या व्हिडिओ शेअरचा ऑप्शन असतो, तिथून शेअर करा. आणि आता हाईप म्हणून एक नवीन ऑप्शन आलेला आहे, जिथं कमेंट करता तिथंच हाईप म्हणून येतं, पॉईंट देता येतात, तर ते प्लीज तुम्ही मला हाईपचे पॉईंट सुद्धा द्या, जेणेकरून माझ्या व्हिडिओ आणखीन इतरांपर्यंत पोहोचतील. आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.